हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. बुद्धिमत्तेमधील कूट प्रश्न आपण पाहत आहोत. कूट प्रश्नामध्ये डायसवरचा आपल्याला प्रश्न आहे. डायसवरती आपण तीन व्हिडिओ यापूर्वी केलेले आहेत. त्यामधल्या प रचना आणि आजचा जो डायसची रचना आहे याच्यामध्ये फरक आहे. पाहू आपण प्रश्न. एका घनाच्या प्रत्येक पृष्ठभागावर एक रंग, परंतु भिन्न पृष्ठभागावर भिन्न रंग दिलेले आहेत. भिन्न पृष्ठभागावर भिन्न रंग दिलेले आहेत म्हणजे घनाला सहा पृष्ठ आहे, सहा पृष्ठावर सहा वेगळे वेगळे रंग दिलेले आहेत. पुढे लिहा, निळा व हिरवा, निळा व हिरवा यांच्यामध्ये, निळा व हिरवा यांच्यामध्ये पांढरा रंग आहे. निळा व हिरवा यांच्यामध्ये पांढरा रंग आहे. लाल रंग हा, लाल रंग हा वरच्या पृष्ठभागावर आहे. लाल रंग हा वरच्या पृष्ठभागावर आहे. पांढरा व काळा, पांढरा व काळा यांच्यामध्ये पिवळा रंग आहे. पांढरा व काळा यांच्यामध्ये पिवळा रंग आहे. तर तर मग प्रश्न आहे, पहिला प्रश्न, पिवळ्या रंगाच्या विरुद्ध, पिवळ्या रंगाच्या विरुद्ध पृष्ठावर, पिवळ्या रंगाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता रंग आहे? पिवळ्या रंगाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता रंग आहे? आणि दुसरा प्रश्न आहे, हिरव्या रंगाच्या विरुद्ध, हिरव्या रंगाच्या विरुद्ध पृष्ठावर, हिरव्या रंगाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता रंग आहे? असे प्रश्न त्याच्यावर विचारलेले आहेत. आता याची रचना करताना आपण पहिल्यांदा माहिती काय दिलेली ते लिहून घ्या. निळा व हिरवा यांच्यामध्ये पांढरा, म्हणजे निळा आणि हिरवा यांच्यामध्ये पांढरा रंग आहे. निळा व हिरवा यांच्यामध्ये पांढरा रंग ही एक दिलेला आहे. नंतर लाल वरच्या पृष्ठ, वरती वरचा पृष्ठभाग लाल आहे, म्हणजे वरच्या पृष्ठभागावरती आपल्याला लाल दिसतो आहे.
त्यानंतर अजून एक माहिती दिलेली आपल्याला, पांढरा व काळा याच्यामध्ये पांढरा व काळा यांच्यामध्ये पांढरा व काळा यांच्यामध्ये पिवळा रंग आहे अशी आपल्याला माहिती दिलेली आहे. आता या ठिकाणी डायसची जर आपण खोलला डायस की डायस जर आपण काढला तर पहा डायस कसा येतो, या पद्धतीनं डायस असतो. हा डायस आहे. हा जर डायस खोलला तर त्याची रचना वेगवेगळ्या पद्धतीने होते. एक जर डायस आपण खोलला पहा असाही डायस येऊ शकतो. जर आपण म्हणलं डायसची आम्हाला रचना पाच सहा प्रकारे रचना आहे डायसची, त्याला सहा पृष्ठ आपल्याला दिसली पाहिजेत. डायसची आपल्याला सहा पृष्ठ दिसली पाहिजेत. आता डायसची ही पण रचना येऊ शकते. आपल्याला ठरवायची रचना कोणती आहे ते. आता कोणत्या विरुद्ध कोणत्या पृष्ठभागाच्या विरुद्ध कोणतं येतं ही आपल्याला माहिती पाहिजे. अशी रचना येईल. एखादा म्हणलं नाही सर आम्हाला रचना ही अशी करायची आहे तरी चालेल, आत्ता केली होती ती रचना चालेल, एकाड एक फक्त सोडायचं असतं. या ठिकाणी जेव्हा हे डायस आपण तयार करतो तेव्हा डायसची रचना वेगवेगळ्या पद्धतीने होत असते. आता या डायसचे जर खोलले तर सहा प्रकारे आपण हा डायस खोलून मांडू शकतो. हा सहा प्रकारे डायस आपल्याला मांडता येतो. आपण त्या डायसच्या याच्यामध्ये पाहिलेला आहे. अगदी डायसची अशी रचना होते. पहा हा रचना ही पण डायसची रचना आहे. असाही डायस मांडू शकतो. हाही डायसच आहे. सहा पृष्ठ दिसतात. पाच असेल तर त्याला वरचं पृष्ठ मोकळं असतं, म्हणजे मोकळं डबडं जे आपण घरामध्ये चौकोनी चौरसाकृती डबडं असतं, वरून मोकळं असतं, आपण ब्रश वगैरे ठेवायला वापरतो, त्याला पेंटामिनो पण म्हणतात. तर इथे सहा पृष्ठाचा आहे. आता याच्यामध्ये ही रचना करायची. वरचा पृष्ठभाग लाल म्हणलेला आहे. आता या ठिकाणी जर आपण घेतलं तर या ठिकाणी बघा आपण दाखवू शकतो इथे लाल आहे.
लाल आहे. नंतर त्यांनी काय म्हणलेलं आहे, निळा व हिरवा यांच्यामध्ये पांढरा रंग आहे. आता पहा, आता याच्यामध्ये मध्ये पांढरा आला पाहिजे, म्हणजे दोन सोडून दोघांच्या मध्ये पांढरा आला पाहिजे. मग आता इथं रचना जर मध्ये इथं घेतली असती तर आपल्याला ती जमली असती मधली रचना, किंवा आपण इथे म्हणू शकलो असतो. पहा आता इथं रचना करायची निळा व पांढरामध्ये हिरवा, म्हणजे या ठिकाणी जर निळा घेतला आणि या ठिकाणी हिरवा घेतला, मग आता इथून जरी पलीकडे घेतलं तर हे पृष्ठ इकडे जोडू शकलं जातं. निळा आणि हिरवा याच्यामध्ये पांढरा रंग आहे, निळा आणि हिरवा याच्यामध्ये पांढरा रंग आहे. जर या पद्धतीनं घेतला निळा इथं हिरवा घेतला तर इथे पांढरा येईल, किंवा या ठिकाणी तुम्ही जर रचना बदलली, आपल्याला पाहिजे तशी रचना घ्यायची, निळा आणि हिरवा यांच्यामध्ये पांढरा, इथे दाखवला पांढरा, निळा व यांच्यामध्ये पांढरा दाखवला. एखादा म्हणला नाही सर मला इथे पांढरा दाखवायचा, चालेल, कारण हे जेव्हा पृष्ठ इकडे जाईल तेव्हा इकडल्या बाजूने निळा पांढरा हिरवा येईल किंवा निळा पांढरा हिरवा येईल, म्हणजे हे आपण लक्षात समजून घ्यायचं आहे. निळा व हिरवा याच्यामध्ये पांढरा आहे. ओके, नंतर काय म्हणले, पांढरा व पिवळा, पांढरा व काळा यांच्यामध्ये पिवळा आहे. आता पहा, पांढरा इथे द्यायचा नाही काळा, कारण मग दोन पृष्ठ सोडून झालं. पांढरा व काळा यांच्यामध्ये बघा, पांढरा व काळा यांच्यामध्ये पिवळा रंग आहे, मग तो कसा येईल पहा, इकडून जर घेतला तर तो मध्ये इथं पांढरा आणि काळा यांच्यामध्ये पिवळा रंग आहे. ही रचना केली. फक्त एक लक्षात ठेवायचं, विरुद्ध म्हणलं का नाही की मग एक सोडून एक आले पाहिजे. एक रचना अशी होईल. दुसरा म्हणलं नाही सर मला इथे वेगळी रचना करायची, निळा व पांढरा यांच्यामध्ये हिरवा, मग इथे मी दाखवला निळा. प्रत्येकाची रचना वेगळी, उत्तर मात्र एकच येतं. निळा व हिरवा यांच्यामध्ये पांढरा रंग आहे. पाही पहिली रचना केली. आता वरच्या पृष्ठभागावरती लाल आहे, वरचा पृष्ठभाग हा घेतला वरती घेतला चालतो, हा घेतला वर चालतो, हा घेतला वर चालतो, हा पण लाल घेऊ. ओके, वरचा पृष्ठभाग. नंतर काय म्हणले, पांढरा व काळा याच्यामध्ये, पांढरा व काळा यांच्यामध्ये पिवळा रंग आहे. आता पांढरा आणि काळा एक सोडून काळा आला पाहिजे. आता हा शेजारी येणार आहे, हा शेजारी येणार आहे, हा शेजारी येणार आहे. आता या ठिकाणी कशा पद्धतीने येऊ शकतो, तर इथे लाल घेतला तर मग आपल्याला एक या खालची रचना जमत नाही. पांढरा व काळा यांच्यामध्ये पिवळा रंग येतोय. पांढरा या ठिकाणी घेतला तर आपल्याला ते रचना करताना आपल्याला अडचणी येत आहेत. पांढरा व काळा, पांढरा व काळा आला पाहिजे होता इथे. मग याच्यामध्ये आपल्याला कोणता रंग दाखवायचा आहे? पिवळा रंग दाखवायचा आहे. मग पांढरा इथे काळा घेऊ आपण. पांढरा व काळा यांच्यामध्ये आता हे दोन्ही जुळले तर हा रंग काय होणार आहे? बाजूला येणार आहे. म्हणजे हिरव्याच्या बाजूला बाकीचे सगळे रंग येतात. हिरव्याच्या विरुद्ध निळा आहे पण बाकीचे सगळे रंग त्या चारी बाजूने येतात, हे पण लक्षात घ्या. मग आपल्याला काय म्हणलेलं आहे? पांढरा व काळा यांच्यामध्ये पिवळा रंग आहे. मग इथे दिला पिवळा तरी चालेल, इथे दिला पिवळा तरी चालेल, कुठेही द्या. वरचा पृष्ठभाग लाल आहे, मग इथे लाल येईल. ओके. निळ्याच्या विरुद्ध पा रचना बघायची, निळ्याच्या विरुद्ध हिरवा, निळा आणि हिरव्याच्या मध्ये पांढरा, निळा आणि हिरवा याच्यामध्ये पांढरा. वरचा पृष्ठभाग लाल, पांढरा व काळा यांच्यामध्ये पिवळा. तुम्हाला की इकडं सर कसा येतोय पिवळा? फक्त पांढरा व काळा, पांढऱ्याच्या विरुद्ध काळा आहे आणि बाकीचे सगळे रंग बाजूने येतात. म्हणजे लाल, निळा, हिरवा, पिवळा हे पांढऱ्याच्या बाजूने येते. किंवा काळ्याच्या बाजूने कोणतेही हिरवा पांढरा सोडायचा काळ्याच्या बाजूने, तो विरुद्ध आहे, बाकीचे चारही कलर बाजूने येत असतात. आता इथे रचना केली तर काय होईल? निळा व पांढरा, निळा व हिरवा याच्यामध्ये पांढरा रंग आहे. पहा आता निळा आणि हिरवा, आता हिरवा हे दोन सोडून येणार आहे, म्हणजे इथे हिरवा येईल. निळा व हिरवा यांच्यामध्ये पांढरा रंग आहे, पांढरा रंग तर इथे दाखवूया, एक सोडून आला पाहिजे, म्हणजे बरोबर येईल का? एक सोडून निळा आणि हिरवा एक सोडून आला पाहिजे, म्हणजे मधला एक घर सोडून आलं पाहिजे. म्हणजे निळा आणि पांढरा, निळा आणि हिरवा यांच्यामध्ये पांढरा रंग आहे. वरचा पृष्ठभाग लाल आहे, याला वरचा मग करू शकतो, याला वरचा करू शकतो, याला वरचा करू शकतो. पांढरा व पिवळा, पांढरा व काळा यांच्यामध्ये काळा रंग आहे. पांढरा आणि काळा यांच्यामध्ये पिवळा रंग आहे. आता याच्या विरुद्ध कोणतं येणार आहे? एक सोडून म्हणलं की याचा आपल्याला असं बघावं लागेल, इकडे बघितलं तर एक सोडून येते का इकडे नाही, इकडे बघितलं खाली तर एक सोडून येते का नाही. मग इथं आडवं बघायचं, पांढरा आणि काळा, म्हणजे पांढरा आणि इथं काळा यांच्या विरुद्ध यांच्यामध्ये पिवळा रंग आहे. मग इथं लिहू शकतो पिवळा, इथेही लिहू शकतो पिवळा, कारण पांढऱ्याच्या विरुद्ध काळा येणार, बाकीचे सगळे रंग चारी बाजूने असतात, हे लक्षात घ्या. कुठेही द्या, इथे द्या पिवळा किंवा इथे द्या पिवळा, कुठेही दिला तरी काय हरकत नाही, इथे देऊ पिवळा.
तुम्हाला नाही मला इथे द्यायचा तरी चालेल, काय फरक पडत नाही. आणि राहिलेला लाल रंग वरच्या पृष्ठभागावर इथे लाल घेतला. एखादा म्हणला मी सर इथं पिवळा घेईल आणि लाल इथे घेईल तरी चालेल. नंतर एक दुसरं वेग वेगळं टेक्निक सांगणार आहे तुम्हाला की ज्याद्वारे आपण हे सांगितलेलं आहे यापूर्वी. आता प्रश्न पहा, पिवळ्या रंगाच्या विरुद्ध, पिवळ्याच्या विरुद्ध एक सोडून, पिवळ्याच्या एक विरुद्ध एक सोडून काय येणार आहे? लाल. म्हणजे याचं उत्तर काय येणार आहे? लाल. सगळीकडे बघा आता तीन प्रो तुम्हाला दाखवले. पिवळ्याच्या विरुद्ध एक सोडून, इथं पहा, इथं पिवळा, ही सगळे बाजू बाजूने येणार, पिवळ्याच्या बाजूने निळा येईल, पांढरा येईल, हिरवा येईल, काळा येईल, फक्त विरुद्ध लाल आहे, एक सोडून बघायचा. इथे पण त्या डायसमध्ये बघा, पिवळ्याच्या विरुद्ध एक सोडून, एक सोडून, एक सोडून लाल येतोय, येतोय. आता हे सगळे बाजूने येणार आहे त्या पिवळ्याच्या. इथे बघा, पिवळ्याच्या विरुद्ध एक सोडून, नाही इथे चुकतंय पहा आपलं, पिवळ्याच्या विरुद्ध लाल यायला पाहिजे होतं. काय चूक झाली आपली याच्यामध्ये? निळ्याच्या विरुद्ध एक सोडून हिरवा, पांढऱ्याच्या विरुद्ध काळा, पांढऱ्याच्या विरुद्ध काळा, वरचा पृष्ठभाग लाल घेतला तर इथे पिवळ्याच्या विरुद्ध निळ्याच्या विरुद्ध हिरवा, एक सोडून घेतलं हिरवा, वरचा पृष्ठभाग लाल, पांढऱ्याच्या विरुद्ध काळा, बरोबर आहे. मग आपलं चूक कुठं घडली? चूक रचना इथे करताना चुकलेली आहे आपली. म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला लक्षात आल्या पाहिजेत. बघू आपण ते. हिरव्याच्या विरुद्ध, हिरव्याच्या विरुद्ध पहा, हिरव्याच्या विरुद्ध निळा येतोय, हिरव्याच्या विरुद्ध एक सोडून निळा येतोय, हिरव्याच्या विरुद्ध निळा. आता याच्यामध्ये कुठे झालंय? हिरवा, हिरव्याच्या विरुद्ध आपला इथं लाल आलेला आहे, म्हणजे इथे आपली चूक झालेली आहे. रचना करताना आपली चूक झालेली आहे. हिरव्याच्या विरुद्ध निळा आलेला आहे, म्हणजे हिरव्याच्या विरुद्ध निळा आपण काय केलेलं आहे? निळ्याच्या विरुद्ध हिरवा, हिरव्याच्या विरुद्ध प प्रश्नातच सांगितलेलं आहे, आपण इथे घेतलेलं आहे, म्हणजे इथे आपली चूक झालेली आहे. पहा इथे आपण काय केलेलं आहे, एक सोडून इथे आपण घ्यायला हवं होतं. रचना करताना कुठे चूक झाली तर निळ्याच्या विरुद्ध हिरवा आपण इथे दाखवलेला आहे, तो आपल्याला इथे आपल्याला मांडणी करताना चूक झाली. इथे दोन सोडून आपण खाली गेलो. इथे आपल्याला हे कसं बघणं गरजेचं होतं, रचना पहा, म्हणजे या गोंधळ आपला असा झाला नाही पाहिजे. निळ्याच्या विरुद्ध हिरवा, निळा, मग निळ्याच्या विरुद्ध बघायचं म्हणलं हे सोडून इथे येईल हिरवा, ओके बरोबर, आपल्याला आता रचना नाही चुकणार. पांढऱ्याच्या विरुद्ध काळा, पांढरा, एक लाईन सोडी काळा द्या, पांढरा, किंवा इथे पांढरा दिला तर एक सोडून इथे येईल काळा, काय अडचण नाही. पांढऱ्याच्या विरुद्ध काळा, मग ही लाईन सोडावी लागेल, इथे काळा येईल.
नंतर काय म्हणलेलं आहे, वरती लाल आहे, लालच्या विरुद्ध एक सोडून बघितलं तर इथे येते लाल, लालच्या विरुद्ध मग कोणता येणार आहे राहिलेला रंग? लालच्या विरुद्ध पिवळा. पहा आता बघा, निळ्याच्या विरुद्ध ही लाईन सोडली हिरवा, निळ्याच्या विरुद्ध हिरवा, हिरव्याच्या विरुद्ध निळा, लालच्या विरुद्ध पिवळा, पिवळ्याच्या विरुद्ध एक लाईन सोडली लाल, पांढऱ्याच्या विरुद्ध काळा. तिन्ही पद्धतीने. तर या पद्धतीनं आपल्याला तीन आपल्याला हे पाहिले पाहिजेत की तीन डायस काढून मी हे तुम्हाला समजून दिलं. इथे आपली चूक झाली, पण ती चूक काय झाली हेही लक्षात आलं पाहिजे. म्हणजे बरं केवळ हे तीन डायस असे काढता येतात का? नाही. एखादा म्हणला इथे मी इथला बाहेर इथं काढलाय तो इथेही काढू शकतो आपण. एक सोडून फक्त तुम्ही बाहेर काढायचा आहे. डायच्या रचना वेगवेगळ्या पद्धतीने आहेत. आपण पुढील भागामध्ये डायचं पुन्हा अजून बारकाईने पाहूया. पुढील प्रश्न घ्या. एका रिंगणाच्या परिघावर, एका रिंगणाच्या परिघावर, एका रिंगणाच्या परिघावर समान अंतरावर, एका रिंगणाच्या परिघावर समान अंतरावर सहा मुली उभ्या आहेत. एका रिंगणाच्या परिघावर समान अंतरावर सहा मुली उभ्या आहेत. एका रिंगणाच्या परिघावर समान अंतरावर सहा मुली उभ्या आहेत. प्रज्ञा आणि सीमा, प्रज्ञा आणि सीमा एकमेकीच्या विरुद्ध बाजूला उभ्या आहेत. प्रज्ञा आणि सीमा एकमेकीच्या विरुद्ध बाजूला उभ्या आहेत. पूर्णविराम. प्रज्ञा व सीमा एकमेकीच्या विरुद्ध बाजूला उभ्या आहेत. पूर्णविराम. राधा व प्रज्ञा, राधा व प्रज्ञा यांच्यामध्ये मीना उभी आहे. राधा व प्रज्ञा यांच्यामध्ये मीना उभी आहे. पूर्णविराम. राधा व प्रज्ञा यांच्यामध्ये मीना उभी आहे. गीताच्या बाजूला स्वाती, गीताच्या बाजूला स्वाती पण विरुद्ध बाजूला राधा उभी आहे. गीताच्या बाजूला स्वाती पण विरुद्ध बाजूला राधा उभी आहे. तर तर गीताच्या बाजूला स्वाती पण विरुद्ध बाजूला राधा उभी आहे. तर पहिला प्रश्न, मीनाच्या विरुद्ध बाजूला कोण? तर मीनाच्या विरुद्ध बाजूला कोण? मीनाच्या विरुद्ध बाजूला कोण? दुसरा प्रश्न, राधाच्या उजव्या बाजूला सीमा असेल तर राधाच्या डाव्या शेजारी कोण? राधाच्या उजव्या बाजूला सीमा असेल, राधाच्या उजव्या बाजूला सीमा असेल, राधाच्या उजव्या बाजूला सीमा असेल तर डाव्या बाजूला कोण असेल तर डाव्या बाजूला कोण असेल? तिसरा प्रश्न तिसरा प्रश्न गीता व सीमा यांच्यामध्ये गीता व सीमा यांच्यामध्ये कोण उभी आहे? गीता व सीमा यांच्यामध्ये कोण उभी आहे? गीता व सीमा यांच्यामध्ये कोण उभी आहे? आणि चौथा प्रश्न, मीना व गीता मीना व गीता यांच्यामध्ये मीना व गीता यांच्यामध्ये कोण उभी आहे? मीना व गीता यांच्यामध्ये कोण उभी आहे? मीना व गीता यांच्यामध्ये कोण उभी आहे? आता ही रचना केल्याशिवाय हा प्रश्न आपल्याला सोडवता येणार नाही. रचना गोल करावा लागेल. परिघावरती म्हणजे वर्तुळावरती या मुली उभ्या आहेत आणि सहा मुली उभ्या आहेत. इथे आपल्याला टेंटेटिव्ह आकृती काढायची, कंपास वगैरे वापरायची काही गरज नाही आहे. आता जी दिलेली माहिती आहे ती बघा. प्रज्ञा व सीमा एकमेकीच्या विरुद्ध, प्रज्ञा हिच्या विरुद्ध आहे सीमा, प्रज्ञा व सीमा एकमेकीच्या विरुद्ध आहेत. पुन्हा काय म्हणले, राधा व प्रज्ञा यांच्यामध्ये मीना उभी आहे. राधा आणि प्रज्ञा यांच्यामध्ये मीना उभी आहे. राधा व प्रज्ञा यांच्यामध्ये मीना उभी आहे. गीताच्या बाजूला स्वाती, गीताच्या बाजूला स्वाती. आता कोणत्या बाजूला, उजव्या डाव्या असं काही सांगितलं नाही. गीताच्या बाजूला स्वाती, पण विरुद्ध बाजूला राधा, म्हणजे गीताच्या विरुद्ध राधा आहे.
गीताच्या विरुद्ध, विरुद्ध म्हणून दोन्ही बाजूला बाण करतोय, गीताच्या विरुद्ध राधा आहे. आता यातली रचना आपल्याला प्रज्ञाच्या विरुद्ध सीमा आहे, गीताच्या विरुद्ध राधा आहे. आता या कुठं आहेत काय सांगता येत नाही, पण इथे म्हणलेलं आहे राधा व प्रज्ञा यांच्यामध्ये मीना उभी आहे. मग राधा आणि मीना, राधा आणि प्रज्ञा यांच्यामध्ये मीनाची रचना करता येईल आपल्याला. बरं, आपल्याला रचना करताना राधा इथे काढली, प्रज्ञा इथे काढली, मध्ये मीना काढली चालेल. एखादा म्हणलं नाही मला ही उलटी करायची. पहा इथे सहा जणी दाखवतो मी अगोदर, समोरासमोरचे या सहा व्यक्ती आहेत, सहा खुणा केलेल्या आहेत. आता काय म्हणलेलं आहे, राधा व मीना यांच्यामध्ये प्रज्ञा उभी आहे. मग आपण जर राधा इथे घेतली, इथे प्रज्ञा घेतली, मध्ये मीना घेतली चालेल. एखादा मला नाही मला असं करायचंय, चला त्याच्या पद्धतीने करू. राधा आणि प्रज्ञा यांच्यामध्ये मीना, एखाद्याने रचना केली, इथे राधा केली, इथे प्रज्ञा केली, याच्यामध्ये मीना तरी चालेल, चुकीचं नाही, ती पण रचना करू शकतो आपण. पहा इथे आपण ती रचना करू, दोन्ही रचना करायच्या, उत्तर बदलणार नाहीत, लक्षात ठेवा. काय केले, ही राधा इथे दाखवली आणि इकडे प्रज्ञा दाखवली. राधा व प्रज्ञा यांच्यामध्ये मीना उभी आहे. ओके, आता इथं उजव्या बाजूला डाव्या बाजूला असतं तर मग मात्र आपल्याला ही रचना करता आली नसती. मीनाच्या उजव्या बाजूला प्रज्ञा असेल तर मला इथं मीनाच्या उजव्या बाजूला राधा येते, म्हणजे असा उजवा हात. इथं आपल्याला सांगितले का उजवं डावं नाही, त्यामुळे आपल्याला दोघांच्या <coughs> राधा व प्रज्ञाच्या मध्ये मीना आहे, प्रज्ञा व राधाच्या मध्ये मीना आहे, दोन्ही रचना बरोबर आहे. पुढे काय म्हणले, प्रज्ञाच्या विरुद्ध सीमा, इथं प्रज्ञा प्रज्ञाच्या विरुद्ध सीमा येईल, इकडे काय होईल, प्रज्ञाच्या विरुद्ध सीमा येईल. ओके, रचना केली. दुसरं काय म्हणलेलं आहे, गीताच्या विरुद्ध राधा आहे, गीताच्या विरुद्ध राधा. आता यात गीतात नाहीये, गीताच्या विरुद्ध राधा, मग राधाच्या विरुद्ध गीता, गीताच्या विरुद्ध राधा म्हणजेच राधाच्या विरुद्ध गीता असेल, मग राधाच्या विरुद्ध गीता इथे येईल. गीताच्या विरुद्ध राधा काय आणि राधाच्या विरुद्ध गीता काय एकच आहे. मग राहिलं काय, गीताच्या बाजूला स्वाती उभी आहे, गीताच्या बाजूला एका बाजूला प्रज्ञा, एका बाजूला स्वाती आहे, इथे येईल स्वाती. इकडे रचना केली गीताच्या बाजूला स्वाती, म्हणजे इकडे स्वाती. आता प्रश्न आपण पाहू, मीनाच्या विरुद्ध कोण? पहा बरं, मीनाच्या विरुद्ध कोण आलं? स्वाती आली. मीनाच्या विरुद्ध स्वाती आली. इथे पाहिलं मीनाच्या विरुद्ध स्वाती आली.
आहे का नाही सोपं? मीनाच्या विरुद्ध स्वाती. राधाच्या उजव्या बाजूला सीमा असेल, राधा राधाच्या उजव्या बाजूला सीमा असेल तर डाव्या बाजूला कोण? मीना. उजव्या बाजूला सीमा असेल तर डाव्या बाजूला मीना. म्हणजेच या ठिकाणी काय पाहायचं? राधामध्ये घेतली, एका बाजूला सीमा असेल तर दुसऱ्या बाजूला मीना येणार आहे. मग या रचनेत काय वेगळं येणार आहे का? राधाच्या उजव्या बाजूला सीमा असेल तर डाव्या बाजूला मीना येईल. आता इथं बा आतमध्ये तोंड केलं तर उजव्या बाजूला मीना येते, मग डाव्या बाजूला सीमा येते. मग बाहेर तोंड केलं तर राधाच्या उजव्या बाजूला सीमा आली तर डाव्या बाजूला मीना आली. म्हणजे उत्तर काय येते? तिकडेही मीना येते, इकडेही मीना येते, म्हणजे उत्तर वेगळं येत नाही. गीता व सीमा यांच्यामध्ये कोण? गीता आणि सीमा यांच्यामध्ये कोण आली? स्वाती आली. पलीकडे पहा, गीता व सीमा, इथं सीमा आहे, इथे गीता, याच्यामध्ये कोण आली? स्वाती आली. पुन्हा काय प्रश्न आहे? मीना व गीता यांच्यामध्ये कोण? मीना आणि गीता यांच्यामध्ये कोण आली? प्रज्ञा आली. इकडे मीना व गीता, मीना व गीता यांच्यामध्ये कोण आहे? प्रज्ञा आहे. या ठिकाणी रचना करताना आपल्याला काही अडचणी येत नाही. जर या ठिकाणी सांगितलं असतं राधाच्या उजव्या बाजूला मीना आहे किंवा राधाच्या डाव्या बाजूला मीना आहे तर प्रॉपर रचना करावी लागली असती आपल्याला. तिथं उजव्या बाजूला म्हणलं की अशी उजवी बाजू डावी बाजू असं बघावं लागलं असतं. कुठेही या प्रश्नात डावं उजवं नव्हतं, त्यामुळे आपल्याला दोघांच्या मध्ये म्हणून दोन रचना करता आल्या. पण जेव्हा डावं उजवं सांगितलं जातं तेव्हा प्रॉपरच रचना करावी लागते. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये पुन्हा.